नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MHT CET PCM 2024 या विद्यार्थ्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र CET सेलनं एक जाहीर सूचना केलेली आहे की ज्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की नीट अंडर ग्रॅज्युएट ही परीक्षा 5 मे 2024ला होणार होती, कारण त्या दिवशीच CETची परीक्षा होती आणि त्यामुळं MHT CET PCM ग्रुपची परीक्षा 5 मे 2024 ऐवजी ती पुढं ढकलण्यात आलेली आहे. याचं सविस्तर वेळापत्रक आपणाला कळवण्यात आलेलं आहे. असं असलं तरी देखील त्या जाहीर सूचनेमध्ये जे काय म्हटलंय ते खूप महत्त्वाचं आहे. ज्या उमेदवारांना या परीक्षेसाठी प्रवेशपत्र प्राप्त झाल्यानंतर MHT CET PCM 2024 या परीक्षेची तारीख वैयक्तिक कारणासाठी बदलणे आवश्यक वाटते, अशा उमेदवारांनी आपला विनंती अर्ज नीट UG 2024 परीक्षेच्या प्रवेशपत्रासह MHTCETPCM2024@gmail.com या ईमेलवर पाठवा असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता असं का म्हटलं त्यांनी? त्याचं कारण आहे की देशपातळीवरची वैद्यकीय क्षेत्रातील सर्वात उच्च दर्जाची समजली जाणारी परीक्षा ही 5 मे 2024ला आहे आणि महाराष्ट्रामधून यावर्षी जवळजवळ 2 लाख विद्यार्थी या परीक्षेला बसतायत, म्हणजे ते परीक्षा देणारे आहेत. आणि एवढंच नव्हे तर MHT CET सह नीट देणारे विद्यार्थी संख्या पण वरचेवर वाढत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जरी ॲडमिट कार्ड नीट UGच आला असलं तरी त्या पत्रासह तुम्ही विनंती करून तुम्ही डेट पुढची मागून घेऊ शकता की जी 17 मे पर्यंत असणारी आहे. आणि तसा बदल तुम्हाला तात्काळ देखील तुम्ही ईमेलला पाठवलं की तात्काळ तुम्हाला तो बदल कळवण्यात येईल. इतकी चांगली संधी या PCM group विद्यार्थ्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यामुळं 5 मे 2024च्या परीक्षेच्या अगोदर म्हणजे नीट UGच्या अगोदरच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका काय असेल तर ती या माध्यमातून ती दूर होऊ शकते. वैयक्तिक कारण कोणतंही असं म्हटलेलं आहे त्यांनी, म्हणजे यामध्ये कोणतं कारण याला मर्यादा किंवा क्रायटेरिया किंवा अटी नाही आहेत. त्यामुळं ही संधी उपलब्ध आहे, याचा फायदा आपण घेणं गरजेचं आहे आणि तुम्ही तो घ्यावा असं मला वाटतंय. ही जी बातमी आहे आपण म्हणूया की CET सेलकडून आलेली तुमच्यासाठी, ही इतर मित्रांच्यापर्यंत पोहोचण्याचं देखील काम आपण मनापासून करावं. धन्यवाद.